टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हां बोला. हां सर, भाऊ नमस्कार. तुम्ही हे वेगळा नंबर, तुमचा नंबर दुसरा फोन फोन करत होतो मला मी.
नमस्कार. बोला, कोण बोलतोय?
भाऊ संदीप जाधव बोलतो आहे नाशिकवरनं.
हं,
भाई आपली भाऊ आपली गाडी आहे, टुरिस्ट चालवतो आपण.
हं,
तवेरा गाड्या आहे आपल्या, दोन दोन एक तवेरा आहे. आमचं कसं कंटिन्यू पंढरपूर आणि तुळजापूर येणं राहतं.
हं,
भाऊ आम्हाला फोन करायचं असं होतं का, आपली येडशी टोल नाका आहे ना, येडशी टोल नाका, ते येडशी टोल नाका ते सोलापूर ह्या ज्या जो पट्टा आहे ना, याच्यात पोलिसांचा खूप वावर झाला भाऊ.
हं.
म्हणजे तुम्हाला सांगतो ना, रात्रीचे दोन वाजता गेले ना तरी गाडी पकडतो.
कशामुळं?
काही नाही, तवेरा गाडी दिसली, तवेरा गाडी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो क्रुझर गाडी आणि ज्या टुरिस्ट गाड्या आहे ना याला खूप त्रास आहे भाऊ.
हं.
म्हणजे चार पाचशे रुपये आम्हाला त्यांना द्यावाच लागतं आहे भाऊ. त्याचं खूप म्हणजे इतकं काही नाही, एंट्री एंट्री
कशामुळं? हं.
फक्त एंट्री. आणि इतकं म्हणजे असं आहे का, सोला येडशी टोल नाकापासून तर सोलापूर हा जो पॉईंट आहे हा कमीत कमी तरी साठ शंभर किलोमीटर अंतर असेल तेवढा तो. हॅलो,
बोला बोला, ऐकत आहे.
हा तर म्हणलं भाऊ तेवढं फक्त तुम्ही थोडं लक्ष घातलं तर बरं होऊन जाईल हो. ते रात्रीचे दोन दोन वाजता राहतो हो. आम्ही रात्रीचे प्रवास करतो, रात्री बी द्यावं लागतं त्यांना.
बर बर. आणि
असं का म्हणता भाऊ?
तुझे ऑनलाईन पावती फाडतात का फक्त प- असं पैसे घेतात फक्त ते?
पैसे घेता भाऊ, नसेल ऐका ऐका ना, पैसे नसेल तर ऑनलाईन टाकून देता काही पण काही पण मा वाहतूक करतो, तुझी गाडी टुरिस्ट नाही आहे, तो असं चालवतो आहे भाडं.
पावती वगैरे फाडत नाही, देत नाही? हं.
आता ठीक आहे सर, आता नव्वद टक्के नव्वद नव्याण्णव
म्हणजे म्हणजे बिना पावतीचे पैसे दिले तर बरं,
हो
नाहीतर
ऑनलाईन टाकून द्यायची.
बघा हे असे धंदे काय चुकीचं आहे.
आता म्हणून मी म्हणून आता कसं आहे, आता तुमचा नंबर माझ्या मागच्या टायमाला तुम्हाला फोन केला होता मी, तेव्हा तुम्ही म्हणजे तेव्हा मी तुळजापूरमध्येच होतो, तर तुम्ही काही कामानिमित्त मग माझा फोन नाही उचलला.
हां. बर.
तर थोडंसं तुम्ही भाऊ थोडंसं लक्ष घातलं ना तर मग बरं होऊन जाईल भाऊ.
हं, हं.
असं वाटलंच तुम्ही एक इमर्जन्सी एक तुम्ही जर प्रवास केला ना तुळजापूर ते येडशी, तुम्ही रात दिवसा जा वाटलं तर दिवसा राहता आणि रात्रीचं पण राहतं.
हं, हं.
असं एवढी लूट नको आहे, एवढी लूट नको आहे.
हे चुकीचं आहे.
तसं महाराष्ट्रातले लोक महादर्शन कुलस्वामीला दर्शनाला जाताना त्या दिवशी मला आता म्हणजे परवा दिवशी मला पकडलं तरी नसेल काही कागदपत्र ओके असलं तरी त्यांना शंभर तरी द्या म्हणतात, शंभर.
हं.
हां,
पण अं, खाली हातात जाऊ द्या तिथे.
खाली हात जायचं नाही. जर गेलं आणि थांबलं नाही तर लगेच फोटो काढायचा, लगेच दोन हजारची पावती ऑनलाईन टाकून द्यायची, पाचशे टाकून द्यायची.
हं.
बघा
हां, फक्त ऐका, फक्त कोणत्या गाड्या ज्या तुमच्या समजा आता इनोवा क्रिस्टा जे आहे ना यांना अजिबात नाही, ज्या कार गाड्या आहेत त्यांना अजिबात नाही.
किती चुकीचं आहे राव.
फक्त जो टुरिस्ट म्हणजे जो Tavera, Xylo, Ertiga, Cruiser, tempo traveller ह्या गाड्यांसाठी बस.
चुकीचं आहे ना.
तेच म्हणून तुम्ही म्हणलं कानावर घालून द्यावा. कारण आता आम आज उद्या परत मी येतोच या उद्या मी आम्ही परत ना तुळजापूरलाच येतो, आमचा तोच रूट आहे कायमचा, महिन्याचा आमचा रूट तोच राहतो असं.
नेमकं तुमच्याकडे काय लायसन नसतो काय काय परमिटपेक्षा जास्त परमिट परमिटपेक्षा
भाऊ सगळे भाऊ सगळे आमचं कागदपत्र सर्व ओके असतात, सगळे गाडीचं ओके, इन्शुरन्स इन्शुरन्स सर्व आहे.
काय परमिटपेक्षा जास्त पॅसेंजर बसवतो?
नाही ना हो, हे बघा समजा नाईन प्लस वन गाडी भाऊ, त्याच्यामध्ये समजा एखादा छोटा मुलगा ॲडजस्ट राहतो किंवा म्हणून आठच सीटर राहतं, ते सीटांचा विषयच नाही घेती गाडी थांबली ना शंभर दे, नाही तर मग पाचशे दे, नाही तर मग ऑनलाईन टाकून दे.
हं? हं, हं. चुकीचं आहे. हं?
तेवढं तुम्ही तो लक्ष घाला ना भाऊ, थोडं थोडंसं म्हणजे तुम्ही थोडंसं केलं तर बरं होऊन जाईल आमचं. साधारण माणसाचं थोडंसं पोट भरल. तुमच्या तुमची साथ दुसरं कोणाची साथ आहे
हं, हं. किती पॅसेंजर असतात गाड्यामध्ये?
काय भाऊ?
गाड्यामध्ये पॅसेंजर किती असते म्हणलं?
काही नाही, सात किंवा आठ किंवा की दोन समजा आता फॅमिली असेल तर कधी मग आता पोर छोटे मोठे धरून नऊ असेल भाऊ.
बरं, परमिट परमिट कितीच आहे?
परमिट नाईन प्लस वन भाऊ,
हां,
नाईन प्लस वन असते परमिट, म्हणजे आपलं प्रायव्हेट प्रायव्हेट गार्डन भाऊ,
नऊपर्यंत. प्रायव्हेट गाडी आहे का?
प्रायव्हेट आहे ना.
हं. काय करा म्हणता तुम्ही?
काय म्हणता भाऊ?
काय करा म्हणतो?
काय नाही मग थोडंसं थोडंसं तुम्ही त्यांना जर तुमच्या हिशोबाने जर त्यांना थोडंसं तुम्ही समजून सांगितलं बा असं अशा तुम्ही महाराष्ट्रात आता महाराष्ट्र भरपूर आपलं भरपूर कुलस्वामीनी माझा म्हणजे तुळजाभवानीच आहे, तर फक्त म्हणा ज्या गाड्या येतात ना म्हणा तुम्ही थोडंसं तुमच्या पद्धतीने सांगू शकता.
हं, हं.
आता आता मी तर काही सांगू शकत नाही हो तुम्हाला, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगू शकताय, बोलू शकता तुमच्या बॅकग्राऊंडच्या हिशोबाने. असं ते थांबलं पाहिजे असं मग असं नाही भाऊ, नुसतं नुसतं तुळजापूरच्या मर्यादित नाही आहे, अख्खा महाराष्ट्रात चालतं भाऊ.
बर बर, चालतंय, तसं नाही, पण जे त्यांचं रूल्सनुसार चालतं ना.
हा ना मग तो आपल्या बा
पण हे ज्या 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 जेव्हा तुम्ही तुमचे फाईन देत असतो त्यावेळेस पावती घ्यायचं ना तुम्ही.
अहो भाऊ ऐका ना, आता समजा आपली गाडी कागदपत्र ओके, ते काय करतं माहिती का, कागदपत्र ओके असले ना, आता insurance okay, P U C okay, ना ना नऊ सीट आहे, मग काय प्रॉब्लेम नाही. तरी पण निघायचं म्हणलं तरी शे शंभर तरी द्या, शंभर तरी द्या.
म्हणजे द्यावंच लागेल त्यांना.
देवस्थान, हो देवस्थान
काय काय तर काय अटी काढतात
काहीतरी अटी काढता, नाही दिले तर मग आपण समजा निघून गेलो तर ऑनलाईन टाकून देतो.
फोटो काढून मागडनं.
अहो तुम्हाला हे सांगतो भाऊ, त्या दिवशी माहूरला मागच्या हप्त्यामध्ये माहूरला येताना माहूर क्रॉस केलं, दोनशे रुपये मी त्याला कॅश दिले बरं का. हे दोनशे रुपये घे म्हणलं, मग आता इन्शुरन्स संपला, मान्य करतो इन्शुरन्स संपेल होता तरी मी दोनशे त्याला दिले बरं का.
हो.
त्यांनी काय केलं माहिती आहे, दोनशे ते दिलेच दिले, परत चारशे मला ऑनलाईन टाकून दिले त्यांनी. परत ते मी परत म्हणलं अहो तुम्ही ऑनलाईन टाकले चारशे रुपये ना तर दोनशे माझे वापस द्या, दिले नाही.
कॅश किती दिलो?
कॅश दोनशे रुपये दिलं आणि पुढं निघालो, दोन किलोमीटर एक किलोमीटर गेलो, मला मॅसेज आला चारशेचा. म्हणलं भाऊ तुम्ही परत मी रिवर्स केली, परत आलो भाऊ, परत पोलिसांना म्हणलं तुम्ही ऑनलाईन का टाकले, तुम्हाला दोनशे मी कॅश दिले ना, तुम्ही कशाला मला ऑनलाईन टाकले चारशे रुपये, मला ते दोनशे वापस द्या. नाही म्हणे मग अजून टाकायला लागेल म्हणे, मग तू वापर वापस आला तर.
बघ किती लोक काय
असं असं हे थांबलं पाहिजे भाऊ. थोडं तुम्ही भाऊशी बोला, भाऊशी हिशोबाने करा काहीतरी, तुम्ही त्याच्यात पर्याय काढू शकता भाऊ, थोडं करा ना, रिक्वेस्ट आहे.
हे रूल्स सोडून चुकीचं करता राव. ज्या जेव्हा तुम्ही पावती फाडता त्यामुळे तुम्ही पण हाती ठेवायचं द्या मलाच पावती. तुम्ही पैसे घेता पावती द्या मला.
अहो तसं देतीच नाही ना, पावती देतीच नाही ना, पावती नाही.
तसं काय झालं ना, तसं काय झालं ना त्यावेळेस मला फोन करा.
चालेल चालेल भाऊ, करतो तुम्हाला मी परत. हां हां
हां, तुम्ही काय करा, सगळे पोलीस डिपार्टमेंटचे लोक तसे आहे म्हणून तुम्ही विचार करू नका. पोलीस डिपार्टमेंटचे लोक चांगलं काम करतात.
खूप चांगले भाऊ, मी म्हणत नाही, ऐका तसं म्हणत नाही, पण ऐकून घ्या, काही काही गोष्टी म्हणजे काही जे आहे ना ते करता भाऊ, तसं अजून म्हणणं नाही. सगळेच पोलीस तसे आहेत तसं म्हणत नाही मी.
सगळं तशाने मी मान्य करतो, तशाने आपण मान्य सगळं माहिती आहे. आहेत पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांचे रूल्स अनुसार करतात, पण एक एक लोक त्यांच्या आता पैसे पैसे लालच लागून असं करतात म्हणल्यावर नाही.
मी तर म्हणतो पहिलं तुम्ही आपलं आहे ना, आपलं तुम्ही तुळजापूर थोडंसं लक्ष घाला, तिथं तर लय आम्हाला खूप खूप ॲडे ॲडजस्टमेंट होती.
अच्छा, तुळजापूरमध्ये हा रॅकेट मोठा आहे का?
हो बाबा, खूप एडशी टोल नाक्याला तुम्ही बघा ना, तुम्ही ना वाटलं इमर्जन्सी कधी जा एडशी एडशीला तुम्ही एडशी पोहतो जा तुम्ही, एडशी टोल नाका लागतो ना तिथं बघा तुम्ही, आत्ता बी जा तुम्ही, आत्ता पण आहे लगेच कागद तुम्हाला कोरा कागद लिहितो, तुम्ही कमीत कमी तिथं ना सात आठ दहा तर उभेच राहणार, दिसतीलच तुम्हाला रस्त्यावर.
बर. उभारून राहतात राहतात
का म्हणतो भाऊ?
उभारून राहतात का म्हणलं?
हो उभं राहणार शंभर टक्के. गाडी तुम्ही वाटलं तुम्ही तवेरा घेऊन जा वाटलं सर, तुम्हाला जर डेमो घ्यायचा असेल भाऊ तुम्ही एक तवेरा करा तिथं तुमच्या तुळजापूरवरून, आणि तुम्ही फक्त एक प्रवास करू ना फक्त एडशी टोल नाका पोहतो.
उभारून राहतात मान्य करतो, पण त्यामुळे त्यांचे त्यांचे रूल्सनुसार चालतात ना.
अहो भाऊ तुम्ही बघा आता कसं आहे, आता तुम्ही प्रत्यक्ष घेतले तर बरं राहतं. आता आम्ही तुम्हाला फोनवर सांगणार, तुम्हाला आता बघण्याचा ऐकणं फोनवर बोलण्याचा खूप फरक आहे ना.
हो ना. हां,
बाकी एवढंच आहे, दुसरं काही नाही.
चालते, लक्ष देतो मी, पण तुम्ही काय करा माहिती आहे ह्याच्या पुढं
चालेल. हां.
असं काही झालं ना तर मला फोन करून या नंबर माझा पर्सनल नंबरवरून तुम्हाला कॉल केलो मी.
ओके भाऊ.
आणि तुमचं नाव काय म्हणलो?
संदीप जाधव.
संदीप जाधव, नाशिक का?
नाशिक नाशिक.
हां, सेव.
हॅलो, हां बोला भाऊ.
जाधव, तुम्ही काय करा माहिती आहे का,
हां बोला भाऊ.
याच्या पुढे हा माझा तुमचा पर्सनल नंबरवरून तुम्हाला कॉल केलो आहे, सेव्ह करून घ्या. तसं काही झालं तर मला कॉल करा आणि नाही फोन उचललो तर फक्त मॅसेज टाका अर्जंट आहे म्हणून.
ओके. हां. ओके ओके चालेल भाऊ.
आणि ज्या वेळेस तुम्ही पावती रात्रीच्या वेळेस नाईटच्या वेळेस असं जर तुम्हाला काही फ्रॉड होत असेल
बरं.
तर एक हाटी धरायचं फक्त. हां सर, तुम्ही घ्यायला ना पै पैसे पाचशे नाही हजार रुपये घ्या, पावती द्या.
ओके.
हां, पाचशे नाही हजार रुपये द्या, कशामुळे घेता काय चार्ज त्यामध्ये लिहून द्या. हां हां, तुम्ही त्यांना जर असं करत असेल तर कशाबद्दल डिबीट डिबीट घेतात आपल्याकडून त्यांनी?
चालेल चालेल भाऊ. हां. बरोबर आहे.
काय कशामुळं काय कुठला रूल्स कुठला रूल्स आम्ही फॉलो केलं नाही, चुकीचं काय केलं आहे सांगा आम्हाला, पूर्ण दाखवून द्या म्हणायचं, सांगा आम्हाला.
आणि थांबलं पाहिजे पाहिजे हो सर. चालेल चालेल. हो हो.
तुम्हाला जर वाटत असेल जर हा रॅकेट तर खूप मोठ्या प्रमाणात चालू असेल
बरं.
तर मला बिनधास्त कॉल करा, आपण याच्यावरती काय तर काय मार्ग काढू.
चालेल भाऊ, चालेल चालेल.
ठीक आहे,
ओके भाऊ, हा तुमचा नंबर परत सेव्ह करून घेतो मी. तो तो आहे सेव्ह, पण हा करून घेतो भाऊ.
चालते, ओके.
ओके, धन्यवाद भाऊ.